आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशन मार्फत सदलगा परिसरातील ऊसतोड मजुरांना जीवनावश्यक वस्तूच्या किटचे वितरण. विधान परिषद सदस्य आमदार प्रकाशअण्णा हुक्केरी आणि चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार गणेश अण्णा हुक्केरी यांच्या अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशन मार्फत ऊसतोड मजुरांना कारखान्याचा हंगाम पुढे गेल्याने त्यांची मजुरीविना होणारी उपासमार होऊ नये म्हणून जीवनोपयोगी साहित्याच्या किटचे वितरण आज करण्यात आले. यावर्षीच्या ऊसाच्या गळीताचा हंगाम 15 ते 20 दिवस पुढे गेल्यामुळे अगोदरच सदलगा परिसरात येऊन थांबलेल्या ऊसतोड मजुरांचे दैनंदिन जीवनात हाल होऊ नये ही मानवतेची संवेदनशील बाब लक्षात घेऊन आणि सामाजिक बांधिलकी जोपासून अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशन मार्फत सदलगा परिसरातील होंडा पूल, माळभाग या परिसरातील शेकडो ऊसतोड मजुरांना त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनोपयोगी साहित्याचे किट आज सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व सदलगा शहराचे नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, अभयकुमार पाटील उर्फ गवळे, महावीर उदगावे, रवी गोसावी, प्रकाश अनुरे, अताउल्ला मुजावर, उदय बदनिकाई, संतोष नवले, भीमा माळघे, तात्यासाहेब निडगुंदे, बाळासाहेब पाटील, भरत बोरगावे, मोहन शितोळे, गजाभाऊ पाटील, कुमार माने, अनिल डेक्कनवर सर, मधुकर परगौडर, बंडा तपकिरे, संजय कायकुल्ले, महावीर पाटील, पोपट उदगावे, इंद्रजित पाटील, सुरेश शिंदे, ऋषिकेश पाटील, बाबू मायपनावर, श्रीशैल कमते, महेश गुरव, सुकुमार उगारे, बाहुबली केस्ते इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत ऊसतोड मजुरांना वितरित करण्यात आले. अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनच्या या सेवाभावी कार्याबद्दल ऊसतोड मजुरांनी त्यांना खूप खूप धन्यवाद दिले. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.